मी रोहिणी येवलेकर, MCDच्या वतीने Agro Based Product Spice Making या कार्यक्रमात माटे सरांनी येऊन आम्हाला खूप छान मार्गदर्शन केलं आहे. मसाला कसा असतो, कशा प्रकारे तयार करायचा, कोणता मसाला किती प्रमाणात टाकायचा, कोणत्या मसाल्याने जास्त हानी होऊ शकते, त्यामुळे किती प्रमाणात कोणता मसाला टाकायचा आणि कशा प्रकारे कोणता मसाला भाजायचा, कांदा कसा भाजायचा, खोबरं कसं, असे वेगवेगळे पदार्थ आम्हाला वेगवेगळ्या पद्धतीने कसे भाजायचे, कोणते पदार्थ किती प्रमाणात किती तेलात तळायचे, हे आम्हाला माटे सरांनी खूप छान पद्धतीने सांगितल्याबद्दल आम्ही त्यांचे खूप खूप आभारी आणि धन्यवाद आहे. इथून पुढे मसाले करताना आमच्याही लक्षात येईल की कांदा कच्चा वाळलेलाच घेतला पाहिजे असं काही नाही, तो ताजा आणि ताजा असलेला तेवढाच महत्त्वाचा आणि तेवढाच चांगला राहतो, त्याच्यामुळे मसाला छान होऊ शकतो. हेही आम्हाला आत्ता या नवीन नवीन आम्हाला ह्या मसाल्यामध्ये काहीतरी कळलं. आज हा त्यांचा दुसरा दिवस होता. दुसऱ्या दिवशी, पहिल्या दिवशी त्यांनी आम्हाला सगळं साहित्य कसं असतं, किती प्रमाणात घ्यायचं, त्याची किंमत काय असते, त्याची दर कसे काढायचे हे आम्हाला पहिल्या दिवशी कळालं. नंतर त्या मसाल्याची क्वांटिटी घेऊन किती प्रमाणात मसाला तयार करायला पाहिजे हे सर्व आम्हाला या कार्यक्रमात कळालं. माटे सरांनी समजा जसे आम्ही माठे असल्यासारखं आम्हाला काहीतरी नवीन शिकवलं हे आम्हाला या कार्यक्रमात कळालं. त्यामुळे माटे सरांचे खूप खूप धन्यवाद आणि सरांचे आम्ही खूप खूप आभारी आहोत. खरंच आम्ही काहीतरी नवीन शिकून जाऊ आणि काहीतरी नवीन करून दाखवण्याचा प्रयत्न करू. त्यामुळे माटे सरांचे खूप खूप धन्यवाद.